यवतमाळ हा कृषीप्रधान जिल्हा आणि ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेला वाशिम जिल्ह्याचा या मतदारसंघात समावेश होतो. लोकसभा मतदारसंघाची वैशिष्ट्य आणि तिथल्या लढती यावर एक नजर टाकूयात.
यवतमाळची कापूसरूपी पांढरं सोनं तसंच सोयाबीन, तूर या पिकांचा उत्पादक असलेला कृषीप्रधान जिल्हा अशी ओळख आहे. कळंब इथं असलेलं स्वयंभू चिंतामणी गणेशाचं मंदिर, दारव्हा इथली 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील थोर सेनानी रंगो बापूजी गुप्ते यांची समाधी, 1887मध्ये स्थापन झालेलं नगर वाचनालय, यवतमाळ शहराच्या मध्यभागी असलेलं नगर भवन अशा स्थळांची पार्श्वभूमी यवतमाळला लाभली आहे. तर वाशिम हा जिल्हा प्राचीन ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेला जिल्हा आहे. वाकाटकांची राजधानी वत्सगुल्म म्हणजेच आजचं वाशिम शहर होय. पुरातन बालाजी मंदिर, कारंजा लाड इथलं नृसिंह सरस्वती महाराजांचं जन्मस्थळ, पोहरादेवी हे तीर्थक्षेत्र, जैन धर्मियांची काशी समजलं जाणारं शिरपूर जैन हे गाव, मंगरुळपीरमधला बाबाजान यांचा दर्गा या धार्मिक स्थळांमुळे देखील वाशिम जिल्ह्याला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. केंद्राच्या आकांक्षी जिल्ह्यातही वाशिमचा समावेश आहे. यवतमाळ लोकसभा मतदारसंघ 1999पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र 1999ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या राजाभाऊ ठाकरे यांनी काँग्रेसच्या गुलाम नबी आझाद यांचा पराभव करत काँग्रेसची मक्तेदारी संपुष्टात आणली. 2004मध्ये भाजपाचे हरिभाऊ राठोड यांनी काँग्रेसच्या उत्तमराव पाटील यांचा पराभव करून भाजपाची विजयी परंपरा कायम राखली. 2009मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली. यामध्ये लगतच्या वाशिम जिल्ह्याचा समावेश करून यवतमाळ वाशिम या नावाचा मतदारसंघ निर्माण करण्यात आला. यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ, राळेगाव, दिग्रस आणि पुसद या 4 विधानसभा संघांचा तर वाशिम जिल्ह्यातल्या वाशिम आणि कारंजा या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला. त्यावेळी शिवसेना भाजपाची युती झाल्यावर हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्यावर पूर्वीच्या वाशिम मतदारसंघातून 1999 आणि 2004मध्ये निवडून आलेल्या भावना गवळी यांनाच या मतदारसंघाची उमेदवारी मिळाली. त्यांनी 2009मध्ये काँग्रेसच्या हरिभाऊ राठोड यांचा पराभव केला. त्यानंतर 2014 आणि 2019मध्येही त्यांनी आपल्या विजयाची मालिका कायम राखली. मात्र यावेळी भावना गवळी यांना उमेदवारी नाकारत हिंगोलीचे विद्यमान आमदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना महायुतीमधल्या शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीनं संजय देशमुख यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यामुळे या मतदारसंघात थेट लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. समृद्धी महामार्ग आणि रेल्वेसोबतच्या कनेक्टिव्हिटीचा अभाव, कापूस उत्पादक प्रदेश असूनही कापड उद्योगांची कमतरता, बारमाही सिंचनाचा अभाव, बेरोजगारी आणि शेतकरी आत्महत्यांचा गंभीर प्रश्न या समस्यांची पार्श्वभूमी हे चर्चेतले मुद्दे आहेत.